भूजल विभागाकडून अपूर्ण माहिती मिळाल्यामुळे प्रताप नागरे यांनी तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे. जिल्हा वार्षिक नियोजन अंतर्गत झालेल्या कामकाजाबाबत भूजल विभागाकडून अपूर्ण माहिती दिल्याच्या आरोपाने प्रशासनातील पारदर्शकतेवरती प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहेत. प्रताप नारायण नागरे यांनी 2021 ते 2024 या कालावधीत मिळालेल्या 37,40,61,000 रुपयांचा निधीचा तपशील सुद्धा मागवलेला आहे. परंतु संबंधित विभागाने दिलेली माहिती अर्धवट असल्याचा नागरे यांचा आरोप आहे. नागरे यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी अपील दाखल केले असले तरी वरिष्ठ भूवैज्ञानिक कार्यालयातील पदाधिकारी वारंवार अनुपस्थित असल्याने तपास प्रक्रियेला विलंब होत आहे. नागरे म्हणाले, मी वारंवार कार्यालयात जातोय पण संपूर्ण माहिती दिली जात नाहीये. पारदर्शकतेचा अभाव गंभीर आहे. या प्रकरणी नागरे यांनी जिल्हाधिकारी वाशिम यांच्याकडे लेखी निवेदन देऊन भूजल विभागातील अपूर्ण माहिती आणि भ्रष्टाचार चौकशी संदर्भात तात्काळ कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. स्थानिक नागरिकांनाही शासन निधीचा योग्य वापर व्हावा यासाठी प्रशासनाने पारदर्शकता राखावी असे सुद्धा आवाहन करण्यात आले.
नमस्कार. बघा, जिल्हाधिकारी कार्यालय वाशिममध्ये आपण आहोत. भूजल विभाग आहे. हिरकणी कक्ष आपल्याला दिसतोय मागे. हा हिरकणी कक्ष पूर्णपणे बंद आहे, अंधार आहे, लाईट बंद आहे. इकडे तांत्रिक विभाग आहे, तांत्रिक विभाग बंद आहे. आरेखन विभाग आहे, बंद आहे. खाली खुर्च्या आहेत, सर्व खुर्च्या खाली आहेत, यांना फक्त आता हार घालायचं बाकी. त्यानंतर भांडार विभाग आहे. तुम्ही शिपाई आहे, ठीक. शिपाई फक्त आपल्याला इथं आहेत कर्तव्य बजावत असताना. सर्वसामान्य शिपाई कर्तव्य बजावत आहे. त्यानंतर हा विभाग कोणता आहे दाखवा. लेखा विभाग खाली आहे, इकडे आहे.
लेख
हा विभाग कोणता आहे? आस्थापना विभाग. पूर्ण विभाग खाली आहे, सर्व खुर्च्या खाली आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेले असतील, पण कुठला तरी अधिकारी इथे लागेल, कर्मचारी लागेल, कोणीही नाही. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे मार्गी लागणार? आता वेळ किती झालेली मी तुम्हाला दाखवतो. 5 वाजून 13 मिनिटं झालेले आहेत, घड्याळामध्ये बघू शकता. 5 वाजून 13 मिनिटं झालेले आहेत. तर वेळ किती आहे भैया?
ऑफ.
6. ठीक आहे. वेळ नियमानुसार शासकीय वेळ ही कार्यालयाची 6 असते सायंकाळची. 6 वाजेपर्यंत कार्यालयामध्ये हजर राहावं लागतं, पण सर्व खुर्च्या खाली आहेत. सर्वसामान्य जनतेचं काय, त्यांचे प्रश्न मार्गी कसे लागणार? असे हे सर्व अधिकारी कर्मचारी जर करत राहिले तर आपलं एकीकडे मोदी सरकार म्हणते की डिजिटल maharashtra, डिजिटल इंडिया, आणि या ठिकाणी काय डिजिटल आहे, काय कामं चालू आहे? सर्वसामान्य लोकांचे कसे प्रश्न मार्गी लागणार? हे एवढे काम आहे. हे लोक अपील करतात या ठिकाणी, अपील केल्यानंतर त्यांना पूर्णपणे माहिती देण्यात येत नाहीये, अर्धवट माहिती दिली जाते.
कोणी कोणी हजर
त्याचं काय होणार?
हजर नसते.
हजर कोण आहे इकडे? कोणाकडे माहिती देणार?
कोणाकडून विचारपूस करायची?
कोणाकडे विचारपूस करायची? या सगळ्या गोष्टींचा प्रश्न पडतोय सर्वसामान्य जनतेला. आणि फुकट पगारी घेतल्या जात आहेत. अरे खुर्च्या खाली करा ना. इच्छुक आहेत बऱ्याच गरजवंत गरीब लोकांचे शिक्षण पूर्ण झालेले लोक आज रोजी बेरोजगार झालेले आहेत.
कशाला या खुर्च्या तुम्ही अशा खाली ठेवता, त्यांना बसू द्या, तुमच्याकडून नसेल होत तर. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, हे एवढे मोठे कागद घेऊन आलोय आम्ही या ठिकाणी, हे याच्यामध्ये खरोखर लक्ष देण्याची गरज आहे. यांच्यावर कारवाई व्हावी. वेळेत जर कोणी इथे उपस्थित नाही, आणि हे रोजचं आहे, आजच नाहीये, हे कोणाकडे विचारायचं, काय करायचं?
कोणाकडे जात मागायला?
जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष द्यावं, संबंधित विभागाला नोटीस जारी करावी की आपण सर्व कोणीही उपस्थित नाही, कुठल्याही विभागातला व्यक्ती, कर्मचारी. वाशिम शहरातले प्रताप नागरे आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, त्यांचा हा अर्ज आहे. या अर्जावरती त्यांनी अपील केलेले आहे, याच्यावरती अर्धावट माहिती दिलेली आहे. तर याच्याबद्दल काय सांगाल आपण, काय अडचण काय आहे?
सर, मी प्रताप नागरे. मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली होती. माहिती मागितल्यानंतर मी बरेच दिवस मला यांनी फिरवलं, नंतर मला अपील करायचं काम पडलं, तरी मी मला माहिती भेटली नाही. नंतर इथं प्रथम अपीली अधिकारी कराड साहेब म्हणून यांच्या पुढं माझी डेट झाली, म्हणजे अपीलची डेट झाली. डेट झाल्यानंतर त्यांनी तिथं अधिकाऱ्याला सांगितलं, एक पत्र काढलं, मला एक पत्र दिलं आणि एक अधिकाऱ्याला एक पत्र दिलं की बुवा यांना ही माहिती आहे, ही माहिती जी आहे द्यायची आहे ही यांना देण्यात यावी.
मग तुम्हाला दिली का पूर्ण माहिती?
नाही, ती माहिती मला दिलीच नाही. आज माहिती दिली नाही. नंतर मी एक अपील केल्यानंतर पण माहिती दिली नाही. मग या अधिकाऱ्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय कारवाई करायला पाहिजे की बुवा हे वरिष्ठांचं पण जुमानत नाही तर मग कोणाकडे दाद मागायची?
खरोखर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे दाद मागायची? अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी असा यांच्यासोबत अन्याय होतोय, याकडे लक्ष कोण देणार? आज वेळ पूर्ण व्हायची बाकी आहे, अजून 5:15च वाजले, 6 पर्यंत वेळ आहे सरकारी कर्मचारी कार्यालयाची. हे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, वाशिम जिल्ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि यामध्ये भूजल विभाग आहे.
माहिती
या विभागाअंतर्गत काही काम आहेत, पण ते सर्व खुर्च्या खाली आहेत, यांचे मार्ग कसे लागणार? कोण?
एक विषय सर असा आहे की एक माहिती अधिकार टाकल्यानंतर पण अपील मध्ये जावं लागते. आणि अपील या अधिकाऱ्यानं जेव्हा पत्र काढून माहिती अधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे की यांना माहिती पुरवण्यात यावी, जे बी यांनी जी माहिती मागितली यांना पुरवण्यात यावी. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना मला सांगितलं होतं प्रथम अपील अधिकाऱ्यांनी की याच्या पुढे तुम्ही काही करू नका, ही तुम्हाला माहिती पुरवण्यात येईल. एवढं झाल्यानंतर पण मला माहिती देण्यात आली नाही. नंतर मी आखरीला कंटाळून हे तक्रार अर्ज केला की बा या कामाची चौकशी होण्याबाबत मी तक्रार अर्ज केला. तक्रार अर्ज केल्यानंतर पण आज हे अर्ज बघा आपला आहे 8व्या महिन्यात 1/8/2025 ला दिलेला. तर आतापर्यंत कोणताही मला म्हणजे पत्रव्यवहार झालेला नाही. मी मेल पण केलेला आहे त्यांच्या साईडवर, आणि कुठंच काही मला याचा हे दाद भेटलेलं नाही.
जसं की सर्व अपव्यक्ती त्यांनी सांगितले, आपल्या लक्षात आलीच असेल. त्यांना आतापर्यंत कुठेही मदत मिळाली नाही, फक्त आश्वासन मिळाले आणि तुम्ही जा आम्ही करून देऊ असं सांगण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी खरोखर याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. वेळेअभावी ते निघून जातात आणि असे लोकांचे काम होत नाही जनतेचे, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि तात्काळ त्यांच्यावर काय कारवाई होईल ते जिल्हाधिकाऱ्यांनी करावे. Star Maharashtra news, Pandharinath Patil.